घडणं या शब्दाचा अर्थ की मी कोण आहे, मी इथं कशासाठी आलो. तिसरी गोष्ट तपश्चर्या आणि संपलं. म्हणजे आता दुसरी गोष्ट घडत असताना त्याच्या पुढची गोष्ट की मी इथं कशासाठी आलो, मी इथं कशासाठी आलो. सोमवारी जन्म, मंगळवारी मोठं होणं, बुधवारी लग्न, गुरुवारी पोरं, शुक्रवारी आजारी पडणं, शनिवारी लईच आजारी पडणं, आयतवारी ह्याच्यासाठी जन्माला आलो का नाही आलो. मी इथं कशासाठी आलो याचं भान असणं. म्हणजे आम्ही या महाविद्यालयामध्ये माणूस म्हणून आम्ही सगळेजण, आमची सगळ्यांची भेट या पृथ्वीतलाला सत्तर ऐंशी नव्वद वर्ष, याच्या पलीकडे आयुष्य नाही ना आमचं. ते अजीज नाजा कवालीतनं म्हणते की याद रख वो सिकंदर के हौसले जो आली थे, जब गया था दुनिया से दोनों हाथ खाली थे. मग त्याच्यासाठी नव्हतं ना तुझं आयुष्य. मग मला समजायला पाहिजे की मला साडेतीन हाताचा देह मला मिळाला आहे, या पृथ्वीला मी भेट देतोय ऐंशी नव्वद वर्षाची, तर मग या साडेतीन हाताच्या देहाचं मला काय करायचं, मी इथं कशासाठी आलो? परफेक्ट मला माहित असणं म्हणजे घडण्याची प्रक्रिया सुरू होणं. इथं कशासाठी आलो? या देशाचा एक राजा रिटायर झाला, वयस्कर झाला आणि त्या राजाने असं ठरवलं की मला राजा निवडायचा. राजा निवडत असताना माझ्या राज्यातला जो मुलगा राजा होण्याच्या लायकीचा आहे त्याला राजा करायचं ठरवलं. नऊ दहा वर्षाचा मुलगा राजा होण्याचा निवडायचा, त्याला दहा पंधरा वर्ष शिकवायचं आणि मग राजेपद द्यायचं. आणि म्हणून त्या राजाने एक कमिटी निवडली. कमिटी म्हणजे काम कमी आणि टी जादा म्हणजे कमी टी. एक सल्लागार समिती नेमली. सल्लागार समिती म्हणजे सल्ला देऊन जी गार पाडते त्याला सल्लागार समिती असं म्हणायचं. अशी एक सल्लागार समिती नेमली आणि त्या समितीला सांगितलं की नऊ दहा वर्षाची मुलं तुमच्या समोर जी इंटरव्ह्यूला येतील त्यातलं जे मटेरियल आहे, राजा होण्याच्या लायकीचं जे मटेरियल आहे ते निवडायचं आणि त्याला राजा करायचं. तुम्हाला कशी नजर असते, हे लव्ह मटेरियल आहे, हे मॅरेज मटेरियल आहे, कुणी शिकवलंय का? पण हे कुठून येतं? आतून येतं ना. कुठलं मटेरियल काय आणि कुठलं मटेरियल काय. तसं त्या कमिटीला ज्याला भान आहे, ज्याला निवड करता येते, याच्यामध्ये आत क्षमता कोणत्या आहेत, गुण कोणते आहेत, अशी कमिटी निवडली आणि तिला सांगितलं की निवडायचं. राज्यामध्ये दवंडी पिटली, नऊ दहा वर्षाची पोरं, इंटरव्ह्यू सुरू झाले. इंटरव्ह्यूची कमिटी अशी वर बसलेली असायची, खाली कार्पेट, वर झुंबरस, समोरून बाळ यायचं. बाळ येतानाच ती कमिटी बघायची की याच्यामध्ये आत्मविश्वास आहे का, राजा होण्याची पात्रता याच्या चालीमध्ये आहे की दमदार चालतंय का, याची चाल स्वतःची आहे का खानची आहे का ओबेरायची आहे का बच्चनची आहे. आलीच समोर तो मुलगा आला समोर की कमिटी त्याला तीन प्रश्न विचारायची. तुझं नाव काय, तुझं गाव कुठलं आणि इथं कशासाठी आला, तीन प्रश्न विचारायचे. काळ बदललेला असला तरी इच्छा तीच, ती प्रत्येक पोरग उत्तर द्यायचं इथं कशासाठी आला. खरं तर राजा व्हायचं, मग ते म्हणलं म्हणायचं की राजा झालो की मग लाल दिव्याची गाडी, मग थंडा मतलब कोका कोला, ये दिल मांगे मोर.
राजा होणं म्हणजे अनेकांचे अश्रू पुसणं, अनेकांना सुखी करणं. एकोणचाळीस दिवस इंटरव्ह्यू सुरू होते. ते मला जगायचा कशासाठी मगाशी सांगितलं, package, prestige, property, P three P. त्या राज्याच्या कोपऱ्यातल्या एका डोंगराच्या क-, कपारीला एका झोपडीमधलं एक लेकरू होतं. त्याचा चुलता त्याला म्हटलं की तू का नाही जात इंटरव्ह्यूला? ते लेकरू म्हटलं की नाही, माझ्या अंगावर कपडे नाही आहेत चांगले. चुलता म्हटलं ही कमिटी कपड्यावरून नाहीये परीक्षा करत. आज सुद्धा आम्ही माणसाची परीक्षा कपड्यावरून करतो. त्याच्या अंगावरची कपडे कुठली, त्याची गाडी कुठली, त्याच्या डोळ्याचा गॉगल कुठला, त्याचा कमरेचा मोबाईल कुठला, त्याचा शूज कुठला. जाहिराती सुद्धा कपड्याच्या आमच्या कशा आहेत बघा. बघतोस काय रागानं, लिनन घातलंय वाघानं. म्हणजे आम्ही हे असली घातली की आम्ही शिळी, आणि लिनन घातलेले वाघ. तेरी साडी से मेरी साडी सफेद कैसी. अरे कपड्यावरून माणसाची परी-, परीक्षा केली जाते का? तो चुलता म्हटला जा, आहे ती कपडे धू, सकाळी इंटरव्ह्यूला जा. बाळानं कपडे धुतली, त्याच्या पिंढरीच्या जवळ जी फाटलेली होती ती स्वतःच शिवली, पिंढरीच्या खाली सुद्धा त्याची विचार नव्हती. तो दुसऱ्या दिवशी इंटरव्ह्यूला आला. शेवटचा दिवस होता. कमिटी चहा पिऊन पिऊन थकली होती, प्रश्न विचारून विचारून थकली होती. ते शिपाई होता ना, ते आत्ताच्याच काळातलं होतं. चिकना पोरग दिसला, अंगावरची कपडे चांगली दिसली की ते आज जाताना त्याला नमस्कार करायचं इंटरव्ह्यूला जाताना. त्याला विचारलं की का रे का त्यालाच का नमस्कार करतो? ते सांगायचं काय सांगावं, ह्यातलाच कोणीतरी राजा होणार आहे, आत्तापासून नमस्कार केलेला बरा. आता ह्या एक दोन महिन्यामध्ये दिसेल आपल्याला, इकडनं तिकडं, तिकडनं इकडं चालणार आहे, उद्या कळेल. इंटरव्ह्यू सुरू होते. आपला हिरो होता, बेल दाबली की पुढे यायचा, शिपाई पाठीमागं पाठवायचं. एकोणचाळीस जणांचे इंटरव्ह्यू झाले. कमिटीच्या अध्यक्षाने त्या शिपाईला विचारलं, राहिले का शिल्लक? ते शिपाई म्हणते हाय एक, पण मला नाही वाटत राजा होईल. आता त्याला कोणी विचारले का? त्याला काय एमपीएससीचा चेअरमन केलाय का? पण उगाचच आपल्याकडे भुरट्यांची संख्या लई आहे. मुख्यमंत्री ठरत नव्हते तर पंधरा दिवस कट्ट्यावर बसून सांगत होतं हे होईल ते होईल, घरात बायको विचारत नाही आणि मुख्यमंत्री ठरवतोय. ते, ते, त्या शिपायाला म्हणते दे पाठवून, इंटरव्ह्यू घेऊन टाकू, स्टेच्या भानगडी सुरू आहे, स्टेण्यापेक्षा इंटरव्ह्यू घेऊन टाकू. आपल्या बाळाने एंट्री केली. हिरो आहे आपल्या कहाणीचा. चालताना दमदार चालत होता. त्याची चाल कुठल्या खानची उभी राहायची नव्हती, कुठल्या बच्चनची नव्हती. ते झुकेगा नाही सालामधले ते कोणते पुष्पा नाम समज के काय ते तसली पण नाही. की काय ते तिरुवल्ली काय गाणं आहे, उग स्लीपर घाला येत नाही नीट आणि करतोय शायनिंग मारतोय.
आपला हिरो त्यानं एंट्री टाकली, त्याची एंट्री होती एखाद्या जंगलात चालणाऱ्या सिंहासारखी, दमदार पावलं, जणू जंगलातून एखादा सिंह चालावा, जणू एखादा काळवीट चालावं, जणू आझाद हिंद सेनेच्या फौज त्या त्याच्या गाण्याच्या चालीवर चालावते बाळ, तशी पावलं टाकत होतो. कदम कदम बढ़ाए जा, खुशी के गीत गाए जा, जिंदगी है कौम की कौम पे लुटाए जा. प्रत्येक पाऊल दमदार होतं. लेकरू पुढं आलं. कमिटी प्रश्न विचारून विचारून थकली होती. पहिले दोन प्रश्न कमिटीने विचारलेच नाही, डायरेक्ट तिसरा प्रश्न विचारला की इथं कशासाठी आला? त्या बाळानं हाताची घडी घातली, ज्यांना प्रश्न विचारला होता त्याच्या नजरेला नजर दिली आणि त्याला सांगितलं की राजा होण्यासाठी आला. असं उत्तर आजपर्यंत कुणीच दिलं नव्हतं. कमिटी उठली, त्याला खांद्यावर घेतलं, त्याला नाचली, तूच आमचा राजा, महाराजा सयाजीराव गायकवाड. मी कहाणी सांगतो आहे. वय वर्ष नऊ. मी इथं कशासाठी आलो? मी इथं महाविद्यालयामध्ये कशासाठी आलो? मी इथं मंडपामध्ये गेले एक तास दीड तास किंवा कालचं परवाचं व्याख्यान, उद्याचं व्याख्यान, मी इथं कशासाठी? कान देऊन ऐकणार, मी घडणार. कारण सर जसे म्हटले की अगोदर भाषा, नंतर विचार आणि नंतर घडणार आहे माझं. मग आता विचार बलवान करायचे असतील तर मगाशी मी एक सूत्र सांगितलं की विधी ते पाळीत, निषेधा ते गाळीत. विधिवत ज्या गोष्टी आहेत त्याचा स्वीकार. मग आता सगळ्यात वाईट गोष्ट कोणती आहे? मोबाईल. अजून सुद्धा पाठीमागं काही जण विनम्रतेनं अजून खाली ज्यांच्या माना आहेत ना, हे विनम्र नाही आहेत, त्यांचा कारभार चालू आहे. कोण तिकडं ह्यांची वाट बघतंय काही कळायला मार्ग नाही. माझ्याकडं मोबाईल नाहीये बाळांनो. मी माणसात आल्यानंतर मानू माझा मोबाईल बंद ठेवतो, कारण मी जिवंत माणसांना किंमत देतो. माझ्यासाठी तुम्ही देव आहात. संस्कार या शब्दाचा अर्थच मुळामध्ये येते की माझ्या अस्तित्वानं दुसऱ्याच्या अस्तित्वाला धक्का लागणार नाही, असं समूहामध्ये जगणं याचा अर्थ की संस्कार. म्हणजे आचार्य अत्रे सभे, सभा, सभेला सुरुवात करताना ते जोरात म्हणायचे, सभ्य ग्रहस्थ हो. एक इरसाल फुटणं म्हणलं हो. अत्रे म्हणले तू सोडून.